नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे 22 वर्षापूर्वीचा ॲक्सिडेंट घडवणारा खरा मास्टरमाइंड नाग्या असल्याचं सत्य आता अर्जुन सायलीसमोर आलेलं आहे. तर इथे आता सचिन अस्मीला भेटण्यासाठी घरी आलेला असतो. त्यामुळे अर्जुन खूपच भडकतो, कारण आता मी अस्मीशिवाय आणि तिच्या बाळाशिवाय जगू शकत नाही, माझी चूक झाली, मला माफ कर, असं आता अस्मीला सारखं सारखं सचिन म्हणत असतो. पण मात्र आता अर्जुनचा ताबा सटकलेला असतो. अर्जुनने सटासट या सचिनच्या कानाखाली ओढलेले असतात. आता मात्र मी अन्न पाणी सोडणार, मी अस्मीशिवाय नाही जगू शकत, असे म्हणत आता सचिन तिकडनं निघून जातो. पण अर्जुन आणि सायलीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा लगेच सायली अर्जुनला म्हणू लागते, खरं तर या काळामध्ये अस्मिताईंनी खुश राहायला पाहिजे, आनंदी राहायला पाहिजे, पण नाही, या सचिन भाऊजीमुळे त्यांना फक्त त्रास आणि मनस्तापच होतोय. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, आपल्याला काही करून अस्मिताईला आनंदी ठेवावंच लागेल. तर इकडे आता घरी कोणीच नाही आहे याचा फायदा घेऊन आता नाग्या सुमन काकूजवळ असतो. आता सुमन काकूनी सायली आणि अर्जुनने सांगितल्याप्रमाणे सगळी काही अगदी ॲक्शन करायला सुरुवात केलेली असते आणि नाग्याचाही विश्वास बसलेला असतो की सुमनचं खरंच मानसिक संतुलन बिघडलं आहे, तिला काहीच आठवत नाही आहे, ती वेड्यासारखी वागते. पण हा सगळा मोठा प्लॅन असतो. आता सुमन काकू सारख्या म्हणत असतात, दोरीने बांधलं होतं, हात बांधले होते, पाय बांधले होते, खुर्चीला बांधून ठेवलं होतं, तोंडात बोळा घातला होता, तूच ना, तूच केलं होतं ना किडनॅप, पण कुठे केलं होतं, मला आठवत कसं नाही. तेव्हा लगेच आता नागे हसू लागतो आणि म्हणू लागतो, सुमन नाही आठवत ना तुला, पण मीच तुझे हात बांधले होते, त्या बंद खोलीत मीच तुला ठेवलं होतं आणि एवढ्या दिवसातनं तू त्यातनं बाहेर निघू शकली नाही म्हणून तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय सुमन, तू वेडी झालीस, आता तुला काहीच आठवत नाही आहे. तेव्हा सुमन म्हणू लागते, हो मी विसरले. आता नाग्या जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, सुमन विसरलीस तू, असे म्हणत नाग्या लगेच आता पटकन सुमनचा गळा पकडतो आणि म्हणू लागतो, विसरलीस, मीच तुला किडनॅप केलं होतं, मीच तुला त्या बंद खोलीत बांधून ठेवलं होतं, मीच महिपतला पळवलं होतं आणि 22 वर्षापूर्वी मीच रविराज आणि प्रतिमा वहिनीचा ॲक्सिडेंट घडवून आणला होता, खरा मास्टरमाइंड मीच आहे, तो अपघात मीच घडवून आणला होता. आता हा सगळा व्हिडिओ सुमन काकूंनी मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला असतो. आता मात्र लगेच सुमन काकू हा व्हिडिओ सायली आणि अर्जुनला पाठवतात. आता 22 वर्षापूर्वीचा खरा गुन्हेगार, खरा मास्टरमाइंड नागराज काकाच असल्याचं सत्य आता अर्जुन आणि सायली समोर आलेलं असतं. त्यामुळे मालिकेत पुढे मोठा ट्विस्ट येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.